जेसीबी उद्या नाही लागायचं ना, कोणी लागत नाही, चक्री चक्री मारायला लागत.
रोड आणि पाणी पाण्याची व्यवस्था झाली ना.
शाहूनगरच्या मैदानावर कुठच्या स्पर्धा होणार आहे, काय सांगाल?
खरं तर आमदार उमाताई खापरे यांच्या माध्यमातून नमो चषक दोन हजार चोवीस या राज्यस्तरीय व्हॉलीबॉल शूटिंग स्पर्धेचं राजर्षी शाहू मैदान शाहूनगर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेसाठी, या राज्यस्तरीय नमो चषकासाठी खरं तर राज्यस्तरीय amateur sports association, shooting ball association, त्याचबरोबर शिवशंभो फाउंडेशन शाहूनगर, तसेच राजर्षी शाहू स्पोर्ट्स क्लब, दिवंगत महापौर मधुकरजी पवळे स्पोर्ट्स क्लब आणि या ठिकाणचा आमचा ज्येष्ठ नागरिकांचा महात्मा ज्योतिबा फुले ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी ही स्पर्धा दिनांक चार आणि पाच जानेवारी रोजी अतिशय भव्य दिव्य स्वरूपात सुरू होत आहे. राज्यभरातून जवळपास चाळीस ते बेचाळीस संघ या ठिकाणी येत आहेत. तशा नोंदी नोंदीही झालेल्या आहेत. खरं तर या संघांमध्ये राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू या ठिकाणी खेळ खेळणार आहेत. खरं तर हा खेळ आपला पारंपरिक आणि लाल मातीमधील खेळ आहे आणि आमच्या या शाहूनगरच्या या क्रीडांगणावर जवळपास तीस वर्षापासून आमचे सर्व ज्येष्ठ मान्यवर खेळाडू, युवा खेळाडू या ठिकाणी खेळ खेळत आहेत. मला मनापासून आनंद होतो आणि आदरणीय उमाताई खापरे, त्याचबरोबर क्रीडा विभागाचे आमचे जिल्हाध्यक्ष जयदीपदादा खापरे यांचं मी या ठिकाणी मन धन्यवाद मानतो की त्यांच्यामुळे ही संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे.
या स्पर्धेदरम्यान कुठले कुठले पदाधिकारी किंवा नेते इथे हजर लावणार आहेत?
या स्पर्धेच्या दरम्यान आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे स्वतः येत आहेत. त्याचबरोबर स्थानिक सर्व आमचे खासदार, आमदार, माजी खासदार, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व संघांचे पदाधिकारी, खेळाडू आणि स्थानिक आमचे सर्व म्हणजे महापौर असतील, आमचे नगरसेवक आहेत, आमचे त्याचबरोबर आमदार अश्विनीताई जगताप, महेशदादा लांडगे, त्याचबरोबर आमचे शहराध्यक्ष शंकरभाऊ जगताप, आमची कोर कमिटी आणि सर्व नगरसेवक पदाधिकारी या स्पर्धेला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर शाहूनगरवासीय, संभाजीनगर, पूर्णानगर, शिवतेजनगर या ठिकाणच्या महिला पदाधिकारी, महिला गट, बचत गट, सर्व सा या ठिकाणचे कार्यकर्ते, विशेषतः डी वाय पाटीलचे आमचे स्कूल कॉलेजचे विद्यार्थी, अभिषेक विद्यालयाचे स्कू विद्यार्थी, त्याचबरोबर नॉव्हेल आहे, सुबोध आहे, कमलनयन बजाज आहे, या ठिकाणच्या युवकांसाठी ही स्फूर्ती, प्रेरणा आणि शक्ती राहणार आहे.
बाळासाहेब, काय सांगाल काय सांगाल या ठिकाणी कुठले कुठले संघ उपस्थित राहणार आहेत?
आपण महाराष्ट्रातले संपूर्ण संघ बोलवले तिथं, यातर्फे सगळ्यांना अभिनंदन आपण इथं करणार आहे सगळ्यांचं खेळायसाठी. वाघमारे.
राजेश, इथे कशा प्रकारे तयारी सुरू आहे?
अतिशय सुंदर तयारी आहे. गोळवे साहेबांनी बा- भरपूर कष्ट घेतले यासाठी आणि मला असा आनंद होतोय की यांनी या भव्य प्रमाणात या मॅचेस घेतल्यात आणि आपल्याकडं महाराष्ट्रातील सगळे नामवंत खेळाडू या ग्राउंडवर खेळायला येतील. उदाहरणार्थ सांगली, कोल्हापूर, अ, पुणे जिल्हा, विशेष त्यातून मुंबई, सांगली, अ, हे, अ, मालेगाव, नाशिक, मा- ह्याच्यातून अ, भुसावळ, अ, अमरावती, विदर्भ रिजन असे टोटल पूर्ण महाराष्ट्रातील सगळे संघ आपल्याकडं इन्व्हाइट केलेले आहेत आणि सगळ्यांनी येण्याची आपल्याला खात्री दिलेली.
आमचे शूटिंग बॉलमध्ये भीष्माचार्य, द्रोणाचार्य असे म्हटले आमचे शूटिंग बॉलचे राष्ट्रीय पंच नंदू भोटे सर. सर, या सामन्यांसाठी तुमची पंच कमिटी आणि पदाधिकारी कशा प्रकारे असेल, काय सांगाल?
विशेषतः यमुनानगर या ठिकाणी ज्या स्पर्धा होत होत्या महापौर चषक वगैरे, त्यानंतर पुण्यातल्या या स्पर्धा बंद पडल्या होत्या, परंतु घोळवे साहेबांच्या अथक प्रयत्नाने हा नमो नमो चषक या ठिकाणी भरतो आहे आणि यासाठी देश राज्यातून चाळीस संघ या ठिकाणी उपस्थित राहतात. त्याचप्रमाणे एक पंच कमिटी, सहा पंच या ठिकाणी राष्ट्रीय लेवलचे आहेत, ते पण सहभागी होत आहेत. आणि विशेषतः ॲमेच्युअर शूटिंग बॉल संघटनेचे अध्यक्ष माननीय संग्राम संग्रामसिंह देशमुख यांचीही उपस्थिती या ठिकाणी लाभणार आहे. आणि या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आमची पूर्ण तांत्रिक समिती, पंच कमिटी हे पूर्ण सहकार्य आम्ही करू आणि या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आम्ही मोलाचं तुम्हाला सहकार्य देऊ.
या अगोदर शहरात महापौर चषक झाला, मोठमोठ्या स्पर्धा झाल्या, पण हल्ली या स्पर्धा कमी होत चालल्यात. तुम्ही काय सांगाल या शहरवासियांना ज्या स्पर्धा जास्त होण्यासाठी?
सर्वप्रथम सर्वांना मनपूर्वक नमस्कार. आणि खास करून आज या ठिकाणी मी सर्वात अगोदर जर अभिनंदन करेन तर तर माझे सहकारी, माझे मित्र अगदी युनियन क्षेत्रातले असतील, कामगार क्षेत्रातले असतील किंवा राजकीय क्षेत्रातले असतील असे माझे मित्र केशवजी घोळवे यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचबरोबर या नगरीच्या आणि आपल्या संपूर्ण पिंपरी शहर शहराच्या नेत्या उमाताई खापरे यांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आहे. त्याचं कारण असं आहे की जगाच्या पाठीवर खेळाच्या संदर्भात आमच्या देशातला एक महान तपस्वी स्वामी विवेकानंद खेळाच्या बाबतीत असं म्हणतात की रात्रंदिवस गीतेमध्ये डोकं खुपसून तुम्हाला जेवढी गीता समजणार नाही त्याच्यापेक्षा अधिक गीता तुम्हाला जर समजणार असेल तर फुटबॉलच्या मैदानावर खेळून तुम्हाला गीता समजेल. त्याचं कारण असं की खेळाला ते इतकं महत्त्व स्वामी विवेकानंद देत आहेत. आणि मग जर खेळाला इतकं महत्त्व आमच्या स्वामी विवेकानंदांनी दिलं असेल तर या ठिकाणी आज केशवजी घोळवे असतील किंवा उमाताई खापरे असतील यांच्या पूर्ण प्रयत्नानं या ठिकाणी हा जो शूटिंग बॉलचा हा जो महापौर चषक या ठिकाणी होतो आहे, नमो चषक होता, नमो चषक, माफ करा, नमो चषक होता, यासाठी यांनी इतकं प्रयत्न करून हे जे आज दिसणारं ग्राउंड इतकं सजवलेलं आहे, इतके खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत, मी निश्चितच यांचं अभिनंदन करेन की स्वामी विवेकानंदाच्या विचारावर पाऊल विचाराच्या पावलावर पाऊल आपण टाकतात.
नमस्कार.
मी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करेन आणि या सर्व खेळाडूंना सुद्धा मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करेन. या नगरीचं नाव राखण्यासाठी तुम्ही या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. खरं तर या अगोदर या नगरीमध्ये दोन वेळा ऑल इंडिया महापौर चषक दिवंगत महापौर मधुकर पवळे स्पोर्ट क्लबच्या यमुनानगरच्या ग्राउंडवर झालेल्या आहेत. परंतु या खेळाला थोडीशी उतरता कळायला उतरती कळा लागलेली आहे. परंतु या ठिकाणच्या या स्पर्धेमुळे नवीन नवीन खेळाडू आता या स्पर्धा पाहून तयार होतील आणि आम्ही तो प्रयत्न करू या ठिकाणी खात्री देतो. आणि निश्चितच पुन्हा एकदा शूटिंग बॉलला म्हणजे डायरेक्ट बॉलला एक गतवैभव प्राप्त करून देण्याचा प्रयत्न या ठिकाणचे माझे सर्व सहकारी या ठिकाणी करतील अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. अशाच पद्धतीनं स्पर्धा होण्यासाठी खरं तर पिंपरी चिंचवड शहरातल्या सर्व जे काही स्पोर्ट्स मंडळ असतील किंवा जे काही मंडळ असतील यांनी केशवजी घोळवे साहेबांचं अनुकरण करावं आणि अशा जास्तीत जास्त स्पर्धा आपापल्या भागामध्ये भराव्यात, हेच खरं या खऱ्या अर्थाने या शूटिंग बॉलला गतवैभव प्राप्त होण्यासाठी कारण ठरेल.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.